मित्रांनो, महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या निवडणुकीसाठी वीस नोव्हेंबर रोजी मतदान पार पडलेले असून तेवीस नोव्हेंबर रोजी विधानसभा निवडणुकीची मतमोजणी होणार असल्याचे केंद्रीय निवडणूक आयोगाने जाहीर केलेले असून विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये अटीतटीच्या लढती झालेल्या आहेत. विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार मतदान झाल्यानंतर सर्वच उमेदवारांनी आपणच विजयी होणार अशा पद्धतीचा दावा केलेला असून मित्रांनो, खऱ्या अर्थाने उद्या तेवीस नोव्हेंबर रोजी सकाळी आठ वाजल्यापासून मतमोजणीस सुरुवात होणार आहे. मतमोजणी झाल्यानंतरच मित्रांनो आपल्याला कोणाचा विजय होईल व कोणाचा पराभव होईल होईल हे समजू शकेल. तसेच मित्रांनो, गुलाल कोण उधळणार, जिकडे मी तिकडे गुलाल अशा पद्धतीच्या घोषणा देऊन प्रचाराची सांगता केलेली होती. तसेच माझा नाद करायचा नाही, आमचं एकदा ठरलं की ठरलंय अशा पद्धतीच्या घोषणा देऊन ही प्रचारात रंगत निर्माण झालेली होती. परंतु मित्रांनो, तेवीस नोव्हेंबर रोजी सकाळी आठ वाजल्यापासून या निवडणुकीच्या मतमोजणीस सुरुवात होणार आहे. त्यानंतरच आपल्याला कोण विजयी होईल व कोणाचा पराभव.